नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गायत्री क्लासेस सोलापूरच्या अध्यक्षा अंबिका पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दुधनीचे माजी नगरसेवक आडत व्यापारी गुरुशांतप्पा परमशेट्टी होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत राजशेखर पाटील यांनी केले. माजी नगरसेवक सिद्धाराम एगदी यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलन करण्यात आले. कबड्डी मैदानाची पूजा राष्ट्रीय खेळाडू रविदास राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळी यांनी केले. श्रावणी अचलेरे हिच्या नेतृत्वाखाली क्रीडा ज्योतीची परिक्रमा करण्यात आली. या प्रसंगी अंबिका पाटील, राष्ट्रीय खेळाडू रविदास राठोड, मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलीगावे आदींनी मनोगत व्यक्त केले. आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत खो खो, कबड्डी, क्रिकेट, लिंबू चमचा, गोणपाट उडी, स्लो सायकल, शंभर मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, फोर इंटू हंड्रेड रिले असे विविध खेळ घेण्यात आले. पंच म्हणून अविनाश भैरुणगी, राजशेखर पाटील, महालिंग सोमेश्वर, सुरेश बिराजदार, खाजप्पा शिंगे, सातलिंग गुळगोंडा, गिरीश गाडी, चंद्रशेखर खंडाळ, रामलिंग मंजुळकर, मल्लय्या स्वामी आदींनी काम केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, नागदेवी स्वामी, प्रियांका पावली, लक्ष्मी मेहत्रे, श्रुती दिवटे, महादेवी कोरे, अर्चना परमशेट्टी, पार्वती हिरेमठ आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले. शेवटी आभार दत्तात्रय हिळी यांनी मानले. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.